नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे शकीलभाई काजी यांचं तीन दिवस झालं सहकार आयुक्त कार्यालय पुणे यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आहे. त्यांची इंदापूर या ठिकाणी जमीन जागा आहे, त्यामध्ये गॅरेज आहे मोठं, त्यावरती त्यांनी जवळपास दोन हजार अठराच्या दरम्यान चाळीस लाख लोन घेतलं होतं. त्यातले तेवीस लाख रुपये त्यांनी फेडलेले आहेत, परंतु उर्वरित पैसे ही बँके न भरल्यामुळे बँकेने त्या जागेचा निलाव करायचं ठरवलेलं. म्हणजे बँक आणि ते शकीलभाई त्या बँकेचे उर्वरित पैसे सरकारी नियमाप्रमाणे भरण्यास तयार आहेत, परंतु बँकेच्याच काय अधिकाऱ्यांना ती प्रॉपर्टी घ्यायची असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजपर्यंत काय सहकार आयुक्त वगैरे आलेत का, त्यांचं कोण आलंय का, काय झालंय का. नाव सांगा आपलं.
हा, शकील काजी.
काय झालंय, कशामुळे उपोषणाला बसले? कालपासून आपण काल पण व्हिडिओ बनवला होता तुमचा, अर्धवट राहिलं होतं. हे हे त्यांचं आजोबा आहेत, स्वातंत्र्य सेनानी आहेत. नाव काय त्यांचं?
अब्दुल आमिर काजी.
अब्दुल आमिर काजी, जे भारतीय सेनेमध्ये अधिकारी होते आणि स्वातंत्र्य सैनिक होते. ते स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकाचीच कशी हेळसांड सुरू आहे, म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचे ते नातेवाईक त्यांची कशी हेळ हेळसांड सुरू आहे ते आपण पाहतोय. तर त्यांना विचारूया आज काय झालं, काय कोण आलतं, काय
आज आलते ते आमचे ते शर्माजी आलते.
नाही? आयुक्त, सहकार आयुक्त कार्यालयात कोण आलतं का?
हा आलत, तर तिथं कार्यालयात जाऊन भेट घेतली मी. ते सहकार करतो म्हणले.
बँकवाले काय म्हणले? बँकवाले
बँकवाले आता बँकवाले तिथं आपण भरायला तयार आहे त्यांचे पैसे.
हा, म्हणजे किती टक्के प्रमाणे?
ते काय जे सरकारचे जे जी आर आहे ओटीस
हा, काय जी आर आहे? you you R B अठरा झिरो सात,
अठरा झिरो सात प्रमाणे हे नियमाने मी भरायला तयार आहे. ह्या जी आरच्या नियमाने
म्हणजे या जी आरच्या प्रमाणे म्हणजे साधारण एक सहा टक्के व्याजदर.
हा साठ टक्के वार्षिक.
हा, म्हणजे साधारण किती बाकी बँकेची किती होती? सहा टक्के प्रमाणे किती होती?
बँकेचे आपण होते पस्तीस सदतीस लाखच्या आसपास होते.
पस्तीस सदोतीस लाख होते. पण आता बँक किती म्हणते बँकेचे अधिकारी?
हा ते कधी त्र्याऐंशी लाख म्हणतात, कधी ते सत्तर लाख म्हणतात, कधी एकोणसत्तर म्हणतात, कधी बासष्ट म्हणतात.
हा,
नक्की त्यांचं म्हणजे ऍक्च्युली आकडा देत नाहीत ती.
म्हणजे बँकेच्या काय अधिकारी किंवा बँकेचे अध्यक्ष वगैरे जाणीवपूर्वक हे सगळ्या गोष्टी करतात का?
ही जाणीवपूर्वकच चाललंय माझ्यावर.
हा,
काय कोणाला तर माझ्या प्रॉपर्टीवर त्यांच्या पाहुणे रावची हे आहे, त्यामुळे माझ्या ह्यावर बी होऊ देत नाहीत ती.
म्हणजे बँकेचे जे संस्थापक अध्यक्ष आहे हर्षवर्धन पाटील यांच्या पाहुणे रावळ्याला कोणाला तरी घ्यायचे.
हा ना ते ज्योतिराम जामदार आहे ना, ती सगळं हे करतो खेळ सगळं.
हा, बर.
ज्योतिराम जामदार मुळे सगळं एवढं हे झालेलं आहे.
हा
तिचं कोणतर तिचा मित्र, तिचा कोण पाहुणा असेल त्यामुळे ती हे करतात.
हा
आणि ती मॅनेजर बँकेचा,
ज्योतिराम जामदार.
हा ज्योतिराम जामदार वसुली अधिकारी, ही दोघं जण मिळून आणि मॅनेजर विजय तावरे, ही दोघं मिळून माझ्यावर खूप अन्याय करतात.
हम्म हम्म दोघं जण मिळून.
हा
तर तुमच्या सोबत ही दोन लहान मुलं पण उपोषणाला बसलेली आहेत. बाळा, तुझं नाव काय?
आयान शकील काजे.
काय करतो तो?
हा,
काय करतो? शाळेला आहे?
शाळेत जातो सातवीला.
कितवीला शाळेला आहे? बर बर. उपोषणाला का बसलाय?
आ- आमच्यावर अन्याय झाला
कोणी केला अन्याय?
बँकेने.
कोणची? Indapur urban bank.
हा, Indapur urban bank.
Indapur urban bank. ताई ताई तू कितवीला शाळेला आहे?
तिसरी.
आ, उपोषणाला बसली तुम्ही? का का बसली?
आमच्यावर अन्याय केला.
बर बर. कोणी बँकेने केलाय?
हा.
ताई, तुमचं काय म्हणताय?
रुखसाना शकील काजी.
हा.
आम
काय तुम्ही का उप का उपोषणाला बसलाय? काय तुमचं मत आहे?
तुम्ही का उपोषणला बसलाय?
आमच्यावर अन्याय केले बँकने, त्याच्यामुळे उपोषणला आम्ही बसलोय.
हा, काय अन्याय बँकेने केला एकंदरीत?
म्हणजे आम्ही भरायला पैसे तयार आहे, पण त्यांनी मानवून घेत नाही.
हा हा म्हणजे ऍडजस्टमेंट करून घेत नाही बँक एकंदरीत, सेटलमेंट करत नाही बँक.
हा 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 सेटलमेंट करत
का करत नाही असं वाटतंय बँक? बर, काय तुमची प्रॉपर्टी कितीची आहे ती? पुढे धरा.
चाळीस लाखाची.
कितीची प्रॉपर्टी आहे? इथे इथं असावं. हा, जवळ धरा, जवळ.
ते
तू चढ, तू चढ, तू चढ.
किती जागा आहे? जागा वगैरे काय किती आहे, काय ते?
तीन करोड तीन करोडची जागा आहे.
हा, बँक तेवढ्यातच बळकवायचं ठरवलंय.
हा, बँक तेवढ्यातच बँक ते हे करायचं ठराव.
बर बर, चालतंय.
बर बर, चालतंय की.
तर या हे त्यांच्या मिसेस आहेत, तेच बरोबर हे त्यांचे दोन लहानगी मुलं आहे. तर आता पुढं काय ठरवलंय? म्हणजे आजचा तिसरा दिवस उपोषणाचा, आता काय निर्णय होईल नाही होईल त्याच्यावरती काय?
आता जोपर्यंत मला ती बँक इथं आणून नोटीस लेटर देत नाही तोपर्यंत मी इथं उठणार नाही.
हा
आणि माझे जे माझ्या घरच्यांना, माझ्या पोरांना, माझ्या बा बायकोला काय झालं तरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष आणि संचालक बॉडी
हम्म हा हम्म
आणि अधिकारी त्यात ही सगळे जबाबदार राहतील.
बरं. एकंदरीत पाहता माणसातली संवेदनशीलता किंवा सरकारमधली संवेदनशीलता, ज्यांनी देशाच्या सीमेवरती रक्षण केलं अशा रक्षणकर्त्याच्या नातेवाईकालाच आज रस्त्यावरती उघड्यावरती झोपण्याची वेळ आलेली आहे. रात्री रात्री कुठे झोपला तुम्ही?
रात्री इथंच झोपलोय.
कुठे झोपला रात्री?
तर
इथंच रस्ते
रस्ते.
ह्या बँकेच्या टेन्शन मुळे तर ह्यांनी फाशी घ्यायला गेलते, पण त्यांच्या मित्रांनी वाचवलं त्यांना. आम्हाला खायला अन्न नाही तरी आम्ही भात खाऊन झोपतोय, तरी ह्या बँकेला मायादया आमची येई नाही. तरी ह्यांनी दोन तीन वेळा गेलते न- औषध घेऊन प्यायला, पण ह्यांच्या मित्रांनी ह्यांना वाचवलं. आम्हाला कुठवर देऊन देऊन देणार आहे पाहुणे रावळे. ह्यांनी काम हे धंदा काय करत नाही, नुसत्या घरातच बसून ह्या बँकेच्या टेन्शन मुळे.
ऍक्सिडेंट झाल्यामुळं काय काम होत नाही का?
हा, ऍक्सिडेंट झाल्यामुळं काय काम धंदा काय करता येत नाही त्यांना. आता आम्ही हे आमच्या आम्हाला खायचीच अं, ही आहे, खा- खायचीच पंचायत नाही आम्हाला.
पंचायत आहे.
बर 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 तर अं, एक स्वातंत्र्य सैनिकाच्या नातवाला रस्त्यावरती रात्रभर झोपायला लागतंय, ही महाराष्ट्र शासनाची किंवा महाराष्ट्र सरकारची किंवा आम्ही जनते म्हणून सर्वांची एक शोकांतिका असंच म्हणावं लागेल.
बँक.
एकंदरीत आज तीन दिवस झालं उपोषणाला बसलेले असताना देखील त्यांच्या अं, तक्रारीची दखल घेतली जात नाही. लवकरच सहकार आयुक्त तसंच मायबाप सरकारने त्यांच्या आंदोलनाची अ, दखल घ्यावी हीच सरकारकडे आमची देखील चॅनल च्या वतीने मागणी. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.